नमस्कार, मी Antara, Antara home व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावणातला पहिला सण आहे आणि या पहिल्या सणाला काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे. तर आज नागपंचमीसाठी एक मी वेगळा बेत करत आहे जो माझी आई करायची. तर इथे मस्तपैकी मी एक ओला नारळ खवून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे गूळ घेते जो बारीक करून घेते आणि छानपैकी हा आपण बारीक करून घेणार आहोत. आणि त्यानंतर मी ते टोपामध्ये एक चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे आणि ते छानपैकी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जो बारीक केलेला गूळ आहे तो टाकून छानपैकी पातळ करून घेणार आहोत. आणि याला थोडा वेळ लागतो. स्लो गॅसवरती छानपैकी आपण हा गूळ पातळ करून घेणार आहोत. इथे बघू शकता हा सेंद्रिय गूळ आहे आणि तो पटकन पातळ झालेला आहे. तर इथे खवलेला जो नारळ आहे तो याच्यामध्ये मी ॲड करते आणि हे पण छानपैकी आपण गुळामध्ये मिक्स करून घेऊयात. ही प्रोसेस करताना गॅस थोडा स्लो ठेवायचा जेणेकरून आपलं खोबरं किंवा गूळ असं करपत नाही. तर इथे छानपैकी मी आता हे सगळं मिक्स करून घेते आणि आपलं छान आता हे मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडे सुकामेवा ॲड करते. तर इथे बघू शकता मी थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम घेतलेले आहेत आणि हे छानपैकी याच्यामध्ये मिक्स करून घेते. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. अजून काही आवडत असेल तरीही ॲड करू शकतात. माझ्याकडे काजू बदाम होते तर ते मी ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर असं मी मिक्स करून घेते. मी हे चांगलं ठेचून बारीक करून घेतलेलं आहे आणि हे छानपैकी मिक्स करून घेते. आणि गोड पदार्थ आहे तर थोडंसं चिमूटभर याच्यामध्ये मीठ टाकायचं जेणेकरून याची चव आणखीन वाढते. आणि याचबरोबर आता आपण पीठ मळायला घेऊया. तर इथे मी गव्हाची 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात आणि पीठ छानपैकी आपण एक सॉफ्ट असा घट्ट असं एक डो बनवून घेऊयात जेणेकरून आपले जो पदार्थ आहे तो करायला आपल्याला एकदम सोपा जाईल. चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळायचं नाही आहे. चपातीचं पीठ थोडंसं पातळ असतं पण हे पीठ थोडंसं घट्टसर मळायचं. आता इथे बघू शकता हे पीठ मी असं घट्टसर मळून घेतलेलं आहे आणि हे छानपैकी 15 मिनटं असंच आपण ठेवून देणार आहोत झाकण ठेवून. 15 मिनटानंतर याचे छोटे छोटे गोळे करून आपण छानपैकी याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. आणि या पुऱ्या थोड्याशा पातळ लाटायच्या आहेत, एकदम पण पातळ नाही, मीडियम साईजमध्ये, चपातीपेक्षा थोड्याशा पातळ. आणि ह्या लाटून झाल्या की याच्यामध्ये आपण जे बनवलेलं सारण आहे ते याच्यामध्ये आपण भरून घेणार आहोत. आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत त्याला आमच्याकडे नेवऱ्या बोलतात, काही लोक ओल्या नारळाच्या करंज्याही बोलतात. तर हा पदार्थ माझी आई नागपंचमीला नेहमीच बनवते. कधी पुरणपोळी असते पण कधी कधी हा पदार्थही बनवला जातो. नागपंचमी आणि रंगपंचमीला हे पदार्थ असतात. रंगपंचमीला हा पदार्थ केला जातो कारण त्यावेळेला देवळामध्ये आमच्याकडे गावाला चूरण बनवलं जातं, जे होळीवरती नारळ येतात त्याचं, आणि ह्या चूरणांपासून हा पदार्थ बनवला जातो. तसंच नागपंचमीला पण आमच्याकडं हा पदार्थ बनवला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर इथे नेवऱ्यांबरोबर मी पुऱ्याही बनवलेल्या आहेत. आता या पुऱ्या आपण तळणार आहोत. तर तेल छानपैकी आपलं गरम करत ठेवलेलं आहे. चेक करूया आपलं तेल गरम झालं आहे का. तर आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये ह्या करंज्या सोडून घेऊयात. तर या छानपैकी गोल्डन रंगावरती मस्त आपण तळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण पुऱ्याही तळून घेणार आहोत. तर तुमच्याकडे नागपंचमीला कोणता पदार्थ बनवला जातो किंवा ह्या पदार्थाला तुम्ही काय बोलता हेही नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर इथे छानपैकी आपण ह्या एक बाजूने नेवऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता दुसरी बाजू तळून घेऊयात. मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे आणि ह्या पटकन होतात. तर इथे बघू शकता मस्त असं आपलं तयार झालेलं आहेत. आता आपण ह्या काढून घेऊयात. छानपैकी तयार झालेल्या आहेत आणि आता मी काढून घेते. नैवेद्यासाठी लागतील एवढ्या मी करून घेते, कारण यांना आज नाईटला जायचं आहे, तर जेवण पटपट झालं पाहिजे. तर इथे अजून मी दोन टाकून घेते आणि त्याही छान तळून घेणार आहे आणि मग पुऱ्या तळून घेणार आहे आणि आपण देवाला नैवेद्य दाखवूयात. तर इथे ह्या पण आपल्या झालेल्या आहेत आणि याचबरोबर आता मी पुऱ्या तळून घेते, कारण पुरी भाजी नैवेद्य पाहिजेच, कारण हा गोड पदार्थ आहे आणि तो भाजीबरोबर खाल्ला जाणार नाही. तर यासाठी मी वेगळ्या पुऱ्या करते. तर या पण पुऱ्या मी छानपैकी आता तळून घेते. तुम्हाला जर तेलकट खायचं नसेल तर या सारणापासून तुम्ही शेंगाही बनवू शकता. तांदळाचं पीठ उकडवून त्यामध्ये आपल्या शेंगा बनवायच्या आणि त्या उकडून घ्यायच्या. मस्त अशा होतात त्या, मोदकासारख्याच लागतात, फक्त त्या तांदळाच्या असतात आणि ह्या गव्हाच्या आहेत आणि गव्हाच्या असल्यामुळे आपण ह्या उकडू शकत नाही, म्हणून आपण ह्या तळून घेतोय. तर इथे छानपैकी आपल्या नेवऱ्या तयार झालेल्या आहेत आणि नैवेद्य भरलेला आहे. मी भात आणि डाळ नाही ठेवलेली आहे नैवेद्यामध्ये. तर इथे मस्तपैकी आपली देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि मी आता नैवेद्य दाखवते. संध्याकाळची वेळ आहे, तर इथे छानपैकी यांनी नैवेद्य दाखवलेला आहे.
तर मंडळी, बाकीच्या नेवऱ्या पण अशाच प्रकारे मी बनवून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे नागपंचमीला कोणता विशेष पदार्थ बनवला जातो हे कमेंट्स करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.